हा अभंग फक्त इथपर्यंतच म्हटला जातो, तुका झालाशे कळस आणि भजन करा सावकाश. परंतु हा अभंग जो लिहिलेला आहे तो संत बहिणाबाई महाराजांनी लिहिलेला आहे. संत बहिणाबाई महाराज या वैजापूर तालुक्यातील शिऊर गावच्या, त्यांनी या अभंगाची संकल्पना केलेली आहे. परंतु संत तुकाराम महाराज संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असल्यामुळे तो अभंग तुकाराम महाराजांच्या नावावरच अशा प्रकारचे सगळेजण म्हणत असतात, परंतु तो अभंग संत बहिणाबाई महाराजांचा आहे. इयत्ता नववीच्या पुस्तकामध्ये आपल्याला तो अभ्यासक्रमालाही आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, या आज सेवेला घेतलेल्या अभंगामधून पंढरपूरची संकल्पना ज्ञानोबाराय या अभंगामध्ये सांगतात. ज्ञानोबाराय या अभंगामध्ये प्रतिज्ञा अशा प्रकारची करतात. काय म्हणतात तो ज्ञानोबाराय? ज्ञानोबाराय म्हणतात की अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन आणि आनंदे भरीन तिन्ही लोका. संत महात्मांच्या अंतःकरणातली अशा प्रकारची इच्छा असते की लहानपणा लहान मुलापासून तर थोर मोठ्यापर्यंत प्रत्येकाला आनंद मिळावा, प्रत्येकाला समाधान मिळावं, या हेतूने संत प्रयत्न करत असतात. संत वाङ्मयामध्ये खऱ्या समाधानाचा पत्ता पदोपदी संत वाङ्मयामध्ये आपल्याला जाणवतो. संतांनी सांगितलेलं आहे की जीवन जगत असताना तुम्हाला खरं समाधान हवंय ना, खरं सुख हवंय ना, ते फक्त भगवान पांडुरंगाशिवाय इतरत्र कुठेही मिळू शकत नाही. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे, इरती माईके दुःखाची जनीती. म्हणून त्या संत महात्म्यांनी सर्वांना मार्ग दाखवला आणि त्यातलाच एक मार्ग तो म्हणजे आषाढी वारी. आषाढी वारीची संकल्पना ज्ञानोबारायांच्या कालापासून आज तो तागायत सातशे वर्ष ज्ञानोबारायांना जाऊन झाली, तुकोबारायांना जाऊन चारशे वर्ष पूर्ण अशा प्रकारची झाली, तरी आज तागायत त्यांची कीर्ती टिकून आहे. आपल्याला आपल्या मागच्या दोन पिढ्याच्या खापर पंजोबाचं पंजोबाचं नाव सांगता येत नाही, परंतु ज्ञानोबारायांना जाऊन सातशे वर्ष पूर्ण झाली तरी त्यांची कीर्ती आज तागायत टिकून आहे. याचं कारण जरी काय असेल तर ते स्वतः करता न जगता जनसामान्य करता जगले. जनसामान्यांना योग्य मार्ग दाखवला, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. परंतु या संपूर्ण विश्वामध्ये जगामध्ये चार प्रकारचे वर्ग आहेत. एक आहे पामर वर्ग, दुसरा आहे विषयी वर्ग, तिसरा आहे मुमुक्षु वर्ग आणि चौथा आहे मुक्त वर्ग. पामर व्यक्ती असा असतो त्याला देवाधर्माशी काही घेणं नसतं. ल्यावे खावे बरे असावे सदैव मजा मस्ती करावी. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे. त्याची मानसिकता कशी असते हो, यावत जीवन सुखम जीवेत, जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत सुखाने जीवा जगावं. यावत जीवन सुखम जीवेत म्हणजे सुखाने जीवन जगण्याकरता पैसा पाहिजे ना. अहो पैशाची काय म्हणजे ऋण काढा, ऋणम कृत्वा घृतम पिबेत, ऋण काढा आणि तूप प्या. पूर्वी तरी तूप प्या म्हणत होते, आता काय म्हणतील ते तुम्ही ठरवा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
हो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, यावत जीवन सुखं जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिबेत. म्हटले दुसऱ्याकडून आपण ऋण काढलं त्याची परतफेड कशी करायची? म्हणजे परतफेड करण्याची काय गरज आहे? आपण काय हजार वर्ष थोडी जगणार आहोत. एकदा की या देहाची तीन चिमट्या राख झाली की कर्ज फेडण्याची गरजच नाही. भस्मीभूतस्य देहस्य, या देहाची एकदा की भस्म झाला, मेला माणूस, त्याची राख झाली. भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमः कुतः, पुन्हा जन्माला कोण येतो म्हटले, अशी त्याची मानसिकता असते. म्हणजे त्याला देवाशी धर्माशी काही घेणं नसतं, त्याला फक्त मजा मस्ती करावी, आनंद लुटावा, पुढं कोण जन्माला येतो कोण मरतो अशा प्रकारची स्थिती असते. म्हणजे त्याला देव धर्म मान्य नसतो. असा आहे तो पामर वर्ग. दुसरा आहे तो विषयी. विषयीची मानसिकता काय असते? त्याच्या मनाच्या ठिकाणी असं असतं फक्त पैसा मिळावा, किती जरी पैसा मिळावा तरी तो समाधानी होत नाही. किती पैसा मिळावा हो, जगात सर्व मोठा आहे मेरू पर्वत, तितका जरी पैसा मिळाला मेरू पर्वता एवढा तरी म्हणे एखादी या दारुणा वळगो. ज्ञानोबा आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये ओळी खर्च करतात का मेरूही हाता आली या, म्हणजे मेरू इतकी धनसंपदा जरी हातात आली तरी म्हणे एखादी या दारुणा वळगो, तरी म्हटले मला अजून धन पाहिजे, अशी त्याची मानसिकता असते. तो म्हणजे विषयी वर्ग. तिसरा जो वर्ग आहे त्याचं नाव आहे मुमुक्षु. त्याला सतत चिंता अशी प्रकारची वाटत असते की आपला हा देह आपल्याला काही कालावधीपर्यंतच मिळालेला आहे. त्याच्या मनाच्या ठिकाणी संकल्पना अशा प्रकारची असते की काही कालावधीपर्यंत हा नरदेह आपल्याला मिळालेला आहे. इतर गोष्टीची तरी गॅरंटी देता येते. माझ्या पुढे हा माईक आहे, जेव्हा आपण दुकानामध्ये माईक आणण्याकरता जातो त्यावेळेस दोन वर्ष हा माईक चांगल्या प्रकारची सर्व्हिस देऊ शकतो अशा प्रकारची तो दुकानदार आपल्याला गॅरंटी देतो. परंतु आपल्याला आपल्या स्वतःची गॅरंटी कोणी देत नाही. माणसं म्हणत असतात आत्ता होता हो, आत्ता माझ्या संगी बोलला, आत्ता होता ना आत्ता गेला. संत महात्म्याचं एक एक वाक्य आजपर्यंत कधीही खोटं ठरलेलं नाही. सामान्य माणसाला ते मान्य नसेल, परंतु संत महात्मे हे खरंच बोलतात. तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे, लपविता खरे येत नाही. खरं जे असतं ते लपवता येत नसतं. म्हणून जनसामान्य सामान्य माणसं जरी संत वचन स्वीकारित नसले तरी सत्य हे सत्य असतं. म्हणून संत महात्म्यांनी पदोपदी आज तागायत संत महात्म्याचं एक वाक्यही खोटं कधीच ठरलेलं नाही. म्हणून संत महात्म्यांनी हा